आज पाय पाय चालवतात ना, उद्या असं हवेत चालू आम्ही. आमचा नाद नाही करायचा हऱ्या नाऱ्यामध्ये आम्हाला.
हा.
कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है.
पोरी बघायच्या, लग्न करून द्यायचे आमच्या दोघांचं, ते मालकिनीचं काम असतं. का म्हणतो नाऱ्या?
काय नाही भाऊ, बसलोय. अरे आता काय काम, आपण तिघीकडे काम करत होतो. हा, त्या शांताबाईकड, त्या कविताबाईकड, त्या सविताबाईकड. हा,
त्यांचं काय नाव सांगायची गरज आहे का? पाठ झालेत आपल्या त्यांचे नाव.
मग तिघीने तिघीकडे काम केलं, मग तिघीने दिलं आपल्याला काढून हो.
हा ना राव, ते पण कशामुळं हाकलून दिलं आपल्याला हे डोक्यात ऐकतोय?
आता तर आपली पंचायतच झाली. नाही ना राव.
नाही
हा.
कामाच्या नावाने पत्त्या नाही. हिच्याकडून पैसे घे खोटं बोलून, तिच्याकडून पैसा घे खोटं बोलून, हिच्याकडून घे, जा संध्याकाळी का पी, जा दुपारा का पी, जा सकाळी का पी. हा काम केलं का आपण कावा? हाकलून नाही द्यायचं तर काय
आपल्या आपले कामच तसे आहेत पहिल्यापासून.
बाय,
आपण जिकडे जातो तिकडे असे असेच काम करतो आपण, संसार किती पुढे गेलो तर.
उद्योगच तेवढा आहे आपल्याला.
हा बोल ना.
मी काय म्हणतोय, पैसे संपलेत, काम गेले, आता पुढं करायचं काय?
आता मी काय म्हणतोय ते ऐक.
हा
परत त्या तिघीकडे जाऊ आपण काम मागायला, पण एकमेकाला माहिती नाही झालं पाहिजे.
परत आपण दोघं संघ आहेत म्हणून एका एकाने जायचं.
हा हा हा.
त्यो त्यो म्हणायचं मी जर गेलो का मी म्हणून त्यो मेला गेला.
नाही नाही, तसं नको म्हणू, मी याला गेला म्हणू नको. आपण दोघंच संगत जाऊ, पण एका एका बायाकडे जाऊ. एकदा कवीकडे जाऊ, एकदा सवीकडे जाऊ, मग शांतीकडे जाऊ.
दोघांना संगत म्हणलो मला नाही आवडत कामाला ठेवते म्हणून.
मग
एक एकाने जाऊ,
एकात आणि दोघात लय फरक पडतोय.
मग कसं करायचं?
मग असं करू, आपण दोघं जण संगत जाऊ.
हा संगत जाऊ,
हा संगत जाऊ. याला म्हणायचं आम्ही काम करतो तो इकडे. शांतीला म्हणायचं हो.
गरीबपणा दाखायचा,
हा, कवीला काय म्हणायचं? कवीला गेली का तिथं कवीकडे बी कवीला म्हणा, कविता आम्ही हा आम्ही दोघं संगत काम करतो म्हणायचं, ऐक नाही?
इमानदारीने काम करू पाहिजे, सारखं नाही करायचं. हा
म्हणजे एकात आणि दोघात बरं फरक पडतो.
फरक दोघ जण म्हणलं जरा
हा, काम त्यांना माहिती.
त्यांना कळून द्यायचं नाही आपण मागच्या वेळेस सारखाच कुचारपणा करणार आहे, काम करून दाखायचं असं की लय कामाची गरज आहे.
हा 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 आपल्याला एक तर काम नाही धंदे नाही, आपली तारामळ झाली आता खाय प्यायची हो.
चल मग. हा चल.
तेच केल्याशिवाय नाही जमायचं आपल्याला, ऐक नाही?
हा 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 हा
त्यांच्याकडे जाऊ कामाला. ए अरे चाल बाहेर. शांताबाई, आमची लय तारामळ चालू आहे सध्या.
आले का तुम्ही?
हा ना, एक काम करता का?
काय?
आम्हाला दोघाला ठेविता का कामाला?
काय कशाला? मग असं म्हणा ना आधी का आम्हाला.
कामाला कामालाच दोघाला बी. आता पहिलं जीव होतं ना, जाऊ दे, ते झालं गेलं गंगात घोडून लागलं जाऊ. आम्ही दोघं आता इमानदारीने काम करतो ना.
करणार का?
हा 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 इमानदारीने काम करतो ना आम्हाला का.
एकदम इमानदारीत काम करणार का? हा, मी कामाला ठेवते, पण म- मला आहे ना दुसऱ्या ठिकाणी कामाला गेलेलं चालणार नाही.
हा नाही, आम्ही दोघं तुमच्याकडेच काम करू.
नाही जाणार.
नक्की?
हा, काळजीच करू नका तुम्ही बाई.
रानातलं घरातलं सगळं काम करायचं.
आहे का तयार?
खाय प्यायचं मग
लगेच खायला?
भूक लागल्या तर आम्हाला.
काम करा आधी, मग खायला देते.
अरे तिकडून ये ना पलीकडून.
फुकट नाही खायला घालणार मी.
नको बरं आहे इकडंच.
हा ये ना बाईकून.
नको नको नको, तू तूच बरं आहे.
नको
ये ना इकडून बाईकून.
नाही नाही शांताबाईकून ये म्हणलं इकडून बोलू आपण जरा, आहे की नाही?
कशाला
अरे हा मग ठेवतो ना दोघाला बी
हम्म, ठरव ठरव पगारच ठरव.
कशाला मग असं म्हणा ना कामाला.
का म्हणा. चला मग दाखवता का काम?
हा दाखवते ते रानातलं, इथून दाखवू सांगू का जाता तुम्ही?
हा तसं काय नाही, तुम्ही इथून सांगितलं तरी चालन, त्या तिथं जर नेलं ना तरी चालन आम्हाला. तो आम्ही दोघं पक्केत, आम्ही दोघं काम करायला आम्ही पक्के.
नाही बरं हो का, तिथं गाय आहेत, त्यांना तेवढं खायला ते टाकायचं, त्यांचं शेण वाढायचं माग.
हा हा
कोणी वाढायचं शेण?
आता मी मी वाढायचं
हा कोणी वाढायचं रे?
आपण दोघांनी.
आपण दोघांनी.
हा
काय कळतं का नाही ह्याला?
खायला कोण टाकायचं?
हा खायला टाकतील ना ते आपल्याला,
खायला गायांना गायांना आपणच टाकायचं शेण, आपण ओढ खाऊ आपण घालायचं आणि शेण आपण ओढायचं.
गायाला आपण दोघांनी टाकायचं. हा हा खाऊ आपण टाकायचं, शेण वाढायचं, पाणी पाजायचं जनावराला.
दूध कोण काढणार दूध?
मी पाकाटे जरा, मीच काढीन जरा दूध.
मी डेअरीला घालेन, डेअरीला.
हा मी आपल्याला लय पाहिलं दूध काढायला.
हा काच कशाच?
हा म्हशीच म्हशीच.
हा होय जमन मग.
हा जमन ना?
मला नाही येत काढता.
गाया पण येत.
गाया पण आहेत का?
हा
मी
नाही गाय बी ते मी करतो बरोबर.
शेरड आहे का?
हा शाळा पण आहेत, दोन तीनच आहेत.
मी शेरडाचं काढेन ते जमत तुम्हाला टंगडी टंगडी गुतून वाढायचं ते.
हा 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 <laughs> हलके राहते सड.
हा हा
बरं जा तुम्ही ना ते काम करा, आणि ते रानात पण लय ते पाणी ते द्यायचंय बघा, दारे ते धरायचे. जा उठा.
कोण धरणार आहे दारे?
देवा
तुम्हाला दोघांना सांगितलं ना हे काय आहे?
दोघांनी का एक खोरण दोघांनी कसा हात लावता?
ओ तुम्ही ना कामालाच राहू नका माझ्या इथं.
हा
दार एकच जण धरेन ना मग, एकच खोरण दोघांनी चार हात कसे लावायचे?
तो मोटर चालू करायची, मी दाऱ्या धरीन.
हा आणि लगेच बंद का करायची?
हा मी आवाज दिल्यावर मग.
बंद. हा का?
हा बर.
आणि लाईट आता लाईट नसली मग काय करायचं?
हा आपण मग एक काम करू ना, बादली घेऊ त्यांच्याकडून, दावा घेऊ.
लाईट काय बादली पाणी लावू.
हा शेंदून मग तू एक काम कर ना बाई, आम्ही करतो काम
हा काय? हा
लय भुका लागल्यात,
आम्हाला. हा शंभर शंभर द्या, आम्ही काहीतरी खाऊन येतो.
हा तुम्ही आत्ताच आलेत, अजून काम हात पण लावला नाही कामाला.
काम करायला ताकद पाहिजे ना अंगात.
हा
भुका लागल्यात आम्हाला. आहे का भाकरी बिकरी केल्यात का?
नाही नाही काहीच नाही केलेलं मी.
नाही
मग द्या ना पैसे, मग हॉटेलात जाऊन जेवण येतो आम्ही, वडापाव बिडापाव खाऊन येतो काहीतरी.
काय बाई
शंभर शंभर दे.
हा आजपासून हजेरी चालू झाली आहे.
एवढेच माझ्याकडे शंभर शंभर. हे घ्या. हा या खाऊन, तेवढेच होते.
एवढंच होते का?
चल भागात आपल्या मिसळ पाव ते खाऊ आहे की नाही?
हा हा येतो संध्याकाळी.
येतो दा संध्याकाळी नाही, आता लगेच.
आज लगेच लगेच. हा.
हा आलो हा लगेच येतो.
माणसं आहेत बाई अवघड.
पण हा एक राहिलं ना,
ते विसरलोच आम्ही.
काय?
आम्ही तिथं कामाला राहतो ना,
सांग रे.
हा
तिथं आम्हाला आहे ना पोरी बघायच्या, लग्न करून द्यायचे आमच्या दोघांचं. ते मालकिनीचं काम असतं.
हा
हा ते तसलं आपल्याला जमणार नाही.
जमणार नाही तर आम्हाला काम जमणार नाही.
काय काम करणार आहे तुम्ही?
हा काय ते संपला विषय.
ते शंभर रुपये द्या. ते इकडं नाही काम.
एवढं बोललो याचे शं शंभर झाले आमचे.
मालकीन बाई
शंभर रुपये द्या ते.
नाही रे, एवढं तोंड वाजले काय शंभर फुकट वाजलं काय ते शं शंभर पकले आमचे.
हा नाही राहू दे ते. ए चल
नाही ना पोरगे बघणार.
बाई
संपला विषय, दुसरीकडे बघू आता आम्ही.
चल.
हट.
काय माणसं आहेत बाई, खुशाल शंभर शंभर रुपये घेऊन गेले तर कामाला राहतो म्हणले, जेवायचं ह्यांना हॉटेलमध्ये जातो म्हणले आणि गेले शंभर शंभर रुपये घेऊन.
ऐक ना, तिला तर तिला तर लावला आपण शं शंभरला चुना.
हा बोल ना. हा
आता आहे ना या सविताबाईकडे जाऊ, हिला बी आहे ना चुना लावू, नाही तर काम करू. चांगली बोलली तर काम करू.
काय भुसनाळ्या तो आहे हो.
काय झालं नरसाळ्या?
हा आता तिथं तसं नाही, तिथं असं करायचं का आता?
काय तुला एक एक दिवस काढायचं आपलं कामच ते.
हा चला असं म्हणतो तर चल.
आपण काम करणार गडीत का? चल चल तू.
काढावं लागतील बरं का, चांगले मोठे झालेत नारळ आता. लसणाला पाणी.
अय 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 अय
तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है.
लाज वाटते का लाज?
अजिबात नाही, सोडून दिली.
सविता मालकीन, आमचं म्हणणं काय आहे माहित आहे का तुम्हाला?
मला अजिबात ऐकून नाही घ्यायची.
का आम्ही हा बोला.
तुम्ही माझं म्हणणं ऐकून घ्या. तुम्ही मागच्या वेळेस जे पैसे घेऊन गेले माझ्याकडनं ते
हा
हा
मला परत आणून द्या.
ते आता वजा करून घ्या. आम्ही परत कामाला आलो.
<laughs>
आम्ही पहिले सगळं जे खोडी करीत होतो ते बंद केलं.
बंद झालं.
आता प्रामाणिकपणे आम्ही काम करणारे कामगार आहोत. आम्हाला तुम्ही ठेवून घ्या.
मला गरज नाही,
तुम्हाला म्हणलं ना ठेवून घ्या, त्याला नाही तर मला तरी ठेवून घ्या.
दो <laughs>
नाही गरज.
हा दोघाला बी.
दोघाला संग ठेवून घ्या.
अय कामाला म्हण ना, पुढं म्हण ना.
हा आम्हाला तर ना,
हा हा तेच तेच कामाला.
नुसतं ठेवून घ्या ठेवून घ्या.
हा दोघाला ठेवून घ्या बाई.
ठेवायच्या लायकीचे आहेत का तुम्ही?
हा चांगले आहेत आम्ही, तसं काही नाही, काम भरपूर करतो.
हा काम दिलं तुम्हाला तर मलाच गंडा घालता, पैसे घेता, जाता पळून, काम करीत नाही, मलाच करावं लागतं शेवटी. आता ना अजिबात तुमच्यावर विश्वास नाही राहिलेला, काम देणार नाही मी.
एकदा ठेवून पहा, ठेवून पहा.
नाही ठेवायचं. जा, जसा आला तसं निघ, चल.
आता जात नसतो, राहतच असतो मी.
हो
काय जबरदस्ती आहे.
कविता बाई, आम्ही आता जे पहिले नाटक होते ना ते सगळे बंद केले दादा.
हम्म
आम्ही प्रामाणिक झालेलो दादा, आमच्यावर विश्वास ठेवा.
आम्ही ना आम्ही लय इमानदार झालो. आम्हाला आहे ना आता भुका लागल्यात, आम्हाला जेवायला काहीच नाही. आम्हाला जेव घालता का? मग लगेच कामाला लागतो.
हम्म असं जरा असं जरा आवाज आहे ना खाली करून बोलायचं.
काही काम सांगा. खाली खाली.
तुम्ही काम मागायला आले, रुबाब करायला
हा
हे पहा, आम्हाला कोणी कामाला ठेवीना, काही व्हायना, आमची लय हालत बेकार चाललेली.
नाही आले माझ्यावर. बरं बरं.
तुम्ही ना तुम्ही आता आहे ना आम्हाला दोन दोन घास खाऊ द्या. काय नाही, दोन दोन अडीच अडीच भाकरी खाऊन लगेच कामाला लागू.
हा
खाता जेवढं खाता तेवढं काम नाही करीत ना तुम्ही.
भुकाला आज लय काम करतो. हे लसूण उपटून टाकायचा का सगळा?
ए अजून त्याला पाणी घालायचं कुठं लागलं उपटायला?
हा आता घातलं पाणी का ओलं दिसतंय?
हा मग घातलंय मग.
हा मोठा व्हायचा आहे ना, मग दुसरं काम सांगा, जे काम असेल ते करू आम्ही.
मग पण तुम्ही काही म्हणा, मला आहे ना डाऊटच आहे.
हं.
हो
कसला?
हा
एक मिनिट ऐकून घ्या. तो कपडे धुईन, दुसरं काम नसलं तो कपडे धुईन.
हा
हो हो
हा आणि मी तुमचे भांडे घाशीन.
ऐका ना मालकीन, मी काय म्हणतो ऐका ना,
हा
हा हम्म.
मला काय म्हणायचंय, तुमच्याकडे एवढं दिवसापासून कामाला आहे, तुमचा नवरा आहे तर दिसत नाही आणि तुम्हाला पोरसोर नाही, मग का होणार आहे?
हम्म. तुला काय करायचं?
का पाळणा आला सांगा ना.
तुला माहिती आहे ना माझ्या नवरा तिकडे नोकरीला असतो.
काय ती येतच नाही इकडे. मग तुम मला काय म्हणायचं, हा काम पाहिजे, पण मला काय म्हणायचं, ती येतच नसला इकडे तर तुम्ही जाय दुसरा नवरा करून टाका ना.
आ, तुला काय करायचंय? तुला काम पाहिजे का? नाही तर निघा आहे तसा.
मी सोयरीक बघतो तुम्हाला, माझ्यासारखाच गडी बघतो.
ए <laughs> तू सोयरे तू तुझ्यासाठी बघ आधी, मग माझं बघ.
हा मग माझ्यासाठीच बघत आहे मी ही सोयरीक, मग म्हणजे मीच आहे हो.
हो कानाखाली वाजी ना ना आलाय कुठला?
हा
हा तुझ्यासोबत मी लग्न.
हा
थांब इकडे कर, इकडे कर.
हा अयो.
हा नीट कामाला आले ना काम करायचे, नाही तर मला ठेवायचंच नाही.
हा हा.
नाही का?
बाई जाऊ दे, ते नालायक आहे, त्याच्या संग नका करू, माझ्या संग लग्न करताना माझ्या संग करा ना.
मग काय तुझ्यासोबत तू बापाच्या वयाचा, हा बापाच्या वयाचा बोलायला सुद्धा लाज नाही वाटत आहे तुम्हाला.
तू तिच्या बापाच्या वयाचा आहे आणि तू माझ्या सासऱ्याच्या वयाचा आहे, मी जावयासारखं तुझ्या सोबत होतो नाही. होऊन जाऊ दे आपलं.
एक काम निघा निघा, मला काम
मग कुठं
अरे
द्यायचे नाही तुम्हाला. निघा.
नाही
हा हा निघा निघा निघा.
जा, चल गेलं इथून बी काम गेलं आपलं.
मुळे गेलं.
काम मागायला येतं का सोयरीक करायला येतं हेच कळत नाही मला. दोन्ही कोण दोन्ही म्हणतात लग्न करायचं, भावट नाही तर.
ए
काय रे
हिचं नाव काय आहे तुला माहिती?
मला काय माहिती?
बरं मी काय म्हणतो तुला, त्या दिवशी काय म्हणली होती तुम्हाला?
काय?
सुनीताबाई
दोन गडी लागत आहेत.
ए,
ए
मागच्या वेळेस तेच म्हणली होती ना ती. काय नाही मग खरं नाव,
अर्चना नाव आहे माझं.
मी काय म्हणतो तुला,
मग ते पहिलं टोपण नाव होतं का?
हा
मी काय म्हणतो तुला, तू
बरं बरं ठीक आहे.
हा बोल ना.
म्हणली होती दोन गडी लागत आहेत.
आम्ही आहेत दोन,
गडी?
हा किराणा दुकानात
तुला ठेवून घ्यायचे होते ना कामाला, मग आम्हीच येते दोन.
हा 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 पण मला माझ्या दादाला विचारावं लागल.
कशाला विचारते, डायरेक्ट जाऊ आपण.
पण तुमचा काय भरोसा, तुम्ही जर आखा किराणाच नेला मग?
त्याला काय होतं मग?
हा
नाही नाही ऐकू ना ऐकू.
आम्ही इमानदारीत.
हा आम्ही लय गरीब येत.
तुम्ही
हा
हा
अरे तुमचा कपड्याचा एवढा घाण वास सुटला आणि तुम्ही इमानदार आहेत.
नाही लय का उतरून टाकले.
आंघोळी कधी केला तर आठवता का?
हा
आता काय करायचं
आठवता का आंघोळी कधी केला त्या?
का?
मागच्या रविवारी.
शी,
अय अर्चा, मी काय म्हणतो,
नाव व्यवस्थित घ्यायचं माझं काय.
अर्चना
हा
अर्चना,
मालकीन, मालकीन म्हणा कामाची गरज नाही तुम्हाला.
पाटील आहे मी. काय
हा
हा
अर्चना पाटील. हा
अर्चना पाटील बर का. मी काय म्हणतो, तुमच्या काय पिंडीचे पोते बिते आले ना दुकानात, आम्ही उतरून घेऊ दोघं बी. आम्हाला दो हा
हा लय निभार आहेत आम्ही,
पगार किती घ्याल मग?
हा तस काय नाही बाई.
तस काही नाही
हा
तसं काहीच नाही.
मग कसं?
ते पेंडीचे पोते आम्ही टेम्पोतून खाली उतरू, विकून टाकू,
हा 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 हा
कोणाचे? आमचे ना.
पैसे बी घेऊन येऊ.
अरे तुमचं चाललं काय?
आणि खर्चून बी टाकू, तसं काय नाही. तुमची कांद्याची पट्टी आली ना, काय पैसे येते ना, लाख येऊ द्या, दीड लाख येऊ द्या, दोन लाख येऊ द्या, तुमच्याकडे जर खर्चाला माणसं नसले ना, आम्ही पैसे खर्चू.
ये बाई.
हा, लय पक्के आहेत आम्ही.
दोघांकडून मिळून नेहमी नेहमी लगेच करून टाकू.
आम्ही तर दोन दिवसात वर येऊ मग.
हा, आम्हाला तेवढं.
हा.
वर काय आले आता, खालीच राहा, आम्ही वर जाऊ आम्ही दोघं.
वर येऊ दोन दिवसात. हा.
हा.
वा रे पठ्ठ्यान.
आज पाय पाय चालवतात ना, उद्या असं हवेत चालू आम्ही. आमचा नाद नाही करायचा हऱ्या नाऱ्यामध्ये आम्हाला.
हा. एक काम करा ना, हातात भांड घ्या आणि रस्त्याला जाऊन बसा.
हा. ते बी उद्या केले आम्ही पहिले, आम्ही
हा.
हा का?
काही सोडलेलं नाही, समजलं ना?
मग तुम्ही काहीच नाही सोडलं.
हा.
हा, एक काम कर, दोनशे रुपये द्या जरा, जाऊन येतो, आम्हाला जरा भुका लागल्यात.
मी तुला काल पैसे देऊ?
मग काम करायचं नाही का?
का आम्हाला?
जा कामाला याल ना, तर आम्ही तुम्हाला रात्री शिळ्या भाकर देईन.
हा.
कामावर या.
ए.
अय नाऱ्या, नाही देत काय?
कामावर या, कामावर.
आईला.
ऐक ना, हिला आहे ना, आपण आठ दिवस झाले आंघोळ्या नाही केल्या, हिला वास आला असन, आपण त्या तळ्यावर जाऊन कपडे धुवून आंघोळ्या करून येऊ, मग काम मागू.
हा. वास. शंभर टक्के ना वास आला तिला.
चल.
चल, आंघोळ करून येऊ.